तुम्ही सगळी लोक साहेबांना, देसाई साहेबांना भेटायला आलात, काय मागणी घेऊन आलात?
हो.
काय तुमचे नेमकं?
मागणी आमची हीच आहे की ज्या लोकांना लाभ मिळाले नाही, इथून पुढं सर्वांना लाभ छाननी करून सगळ्यांची न्यूक्लियर बजेट असेल किंवा अनेक या शासनाची योजना असेल, त्यांचा थेट लाभ मिळावा याच्यासाठी आम्ही सर्व याच्या मागं नाही मिळाला आम्हाला.
कशाचे लाभ? म्हणजे मिळत नाही का मग? कोणामुळे नाही मिळाला?
आमचाच कार्यकर्ता.
असे म्हणजे मध्यस्थी कोण दलाली करायचे काय?
हो, कोणीतरी दलाली करत होता, त्या कारणास्तव आम्हाला नाही मिळाला.
ठीक आहे ना. अच्छा.
पण आता सर्वजण कातकरी लोक जागृत झालेले आहेत. आणि आम्ही काही ओतूरचे आहेत, काही जुन्नरचे आहेत, काही गोळेगावचे आहेत.
तुम्ही कुठले सगळे? अरे मी पण जुन्नरच आहे. अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग काय बातमी करायला मला पण आनंद आहे.
हो हो हो.
आता साहेबांकडे मागणी तुमची की बा आम्हाला थेट लाभ मिळावा, कोणी मध्यस्थी नको.
हो, थेट लाभ. मध्यस्थी नको, कोणी मध्यस्थी करायला नाही पाहिजे.
आता तुम्ही यांची मध्यस्थी करत नाही ना?
नाही नाही नाही, त्याच्यामुळे सगळे घेऊन आलोय आम्ही.
हो, हे तुमचे काही मध्यस्थी नाही ना? हे काय पैसे बिशे मागत नाही ना?
नाही नाही नाही.
म्हणजे तुमचा यांच्यावर विश्वास का साहेबांवर विश्वास?
यांच्यावर विश्वास आहे, साहेबांवर पण विश्वास आहे, म्हणून आम्ही एवढे लोक आलेलो आहेत.
अच्छा साहेब, आता तुमचं काम कसं आहे सगळ्या तालुक्यांनी पाहिलंय. आता ही सगळी एवढी लोक तुम्हाला भेटायला आलीत,
नाही, थोडासा मीच गोंधळून गेलो. मार्चंटच्या धावपळीमध्ये अचानक आलेत, मला वाटलं दरवेळेसारखा मोर्चा आला का काय, मी पोलिसांनाच फोन करत होतो, परंतु ॲक्च्युली तसं नाही. त्यांच्या तक्रारी, त्यांचं निवेदन आणि न्यूक्लियस बजेटमध्ये थेट लाभ. आता ॲक्च्युली NBमध्ये आपण डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे टाकतोय, ही थेट लाभाचीच योजना आहे. परंतु हा थेट का जात नव्हता त्याचं ते सगळं गाराणं ते आता मांडत होते.
मग आता तुम्ही लोकांना शब्द काय देणार या सगळ्यांना?
मी सगळ्यांना हाच शब्द देतोय की जे गरजू लाभार्थी आहेत, ज्यांनी आतापर्यंत कुठले लाभ घेतले नाहीत, त्या लाभार्थ्यांना 100% आम्ही लाभ देणार. फक्त सरसकट सगळ्यांना नाही तर टप्प्यात टप्प्यात लाभ, कारण जसा निधी येतोय, बजेट आहे, कारण माझ्याकडे 4 जिल्हे आहेत, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे. सो प्रत्येकाचा विचार करायला लागतोय. सर्वच निधी जुन्नरला तालुक्याला देता येणार किंवा आंबेगाव, खेड. सो आपण नियोजन करणार, पण पहिलं प्राधान्य माझं कातकरी समाजासाठी 100% राहील. कातकरी समाजातल्या आपल्या बांधवांना ज्यांनी लाभ घेतले त्यांना आम्ही येत्या वर्षात, आर्थिक वर्षामध्ये न्यूक्लियस बजेटमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना लाभ देणार.
साहेब, एवढं तुमचं काम चांगलं असतानाही इथं मध्यंतरी उपोषण झालं, ते असं म्हणाले, त्याची बातमी मीच केली होती की बाबा इथं आतमध्ये लोकांना येऊ देत नाही, ते असं म्हणतात लोकांचा इथं वास येतो. तुम्ही असं नक्की वागता का ते असं चुकीचा आरोप करतायत?
आता जेवढे लाभार्थी आले तेच सांगतील, मी ह्याविषयी जास्त बोलणं उचित नाही, कारण मला तसे I am not the authority to speak. बोलू शकत नाही.
ह्या लोकांना न्याय मिळेल, यांना भविष्य.
100% इथं ह्या खुर्चीमध्ये मी न्याय देण्याच्या अनुषंगाने बसलो. आपल्या आदिवासी बांधवांना विकासाच्या योजना द्यायच्यात, परंतु ही निश्चित गोष्ट आहे की मध्यस्थी कोणी खपवून घेतली जाणार नाही. लाभ जे त्यांची मागणी आहे की थेट मिळावेत, शासनानं हा उद्देशच काढला की डीबीटीचा डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, त्यामुळे मध्यस्थी हा विषयच येता कामा नये. त्यांचं गारण आहे ते मी ऐकून निश्चित त्या पद्धतीने कारवाई करेन.
सर, तुम्ही अनेक शाळांवर जाता, तिथे थांबता, नंतर क्लास घेता, विद्यार्थ्यांशी बोलता. आता मध्यंतरी एक आमच्या जुन्नर तालुक्यात एक प्रकरण घडलं, म्हणजे एवढं धाडसी निर्णय घेता, याचा काही परिणाम होत नाही का काही?
मानवी वृत्तीला नियंत्रण किती करणार? आपण म्हणतात असं माझ्या आश्रमशाळा आता रात्री 10 वाजेपर्यंत पण सुरू आहेत आणि आमच्या अभ्यासामध्ये मुलं करतायत, प्रगती करतायत, बरंच बदल आहे. तरीसुद्धा अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडतायत. परंतु याच्यावरती आमचं मेकॅनिझम आहे, कंट्रोलिंगची सिस्टीम आहे, शाळा व्यवस्थापन समिती आहे, समितीमध्ये पण महिला सदस्य आहेत. प्रत्येक शाळेमध्ये आपली महिलांची समिती विशाखा समिती आहे, त्याच्या पण बैठका होत असतात. आणि दुर्दैवाने आमच्या व्हिजिट होऊन सुद्धा असे प्रकार होतात, हे निश्चितच योग्य नाहीत. परंतु चूक करणाऱ्याला त्यांची चूक खपवून घेतली जाणार नाही, निश्चितपणे कडक कारवाई केली जाणार.
साहेब, जुन्नरच्या पश्चिमेला एक आश्रमशाळा आहे. तिथल्या एका मुख्याध्यापकाने काहीतरी एका मुलीला छेडछाड करत होता किंवा मेसेज टाकत होता. तुम्ही त्यांना बडतर्फ केलेलं आहे. इतर शिक्षकांना काय तुमचं आव्हान असेल, कशा प्रकारे काळजी घ्यावी आणि विद्यार्थिनीला सुद्धा एक विश्वास म्हणून काय अपील कराल?
सद्यस्थितीत मुख्याध्यापकांना निलंबित केले, अजून बडतर्फ केले नाही. त्यांच्या त्या विभागीय चौकशी वरच्या स्तरावर सुरू होईल. तरीसुद्धा जी पीडित मुलगी आहे अशा स्वरूपाच्या इतर मुलींना सुद्धा अजून काही प्रॉब्लेम झाला आहे का याच्या अनुषंगानं आजच मी माझं पथक पाठवलेलं आहे, महिला पथक गेलेलं आहे, त्याच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी होईल. आणि या संदर्भात मुख्याध्यापक महोदयांची मी विशेष बैठक घेऊन सर्वांना सविस्तर सूचना देणार आहे.
साहेब, तुमच्या चांगल्या कार्याला शुभेच्छा, मनापासून धन्यवाद. पण एखाद्या वेळेस जर अन्याय झाला तर आम्ही त्याची बातमी करू, याचीही नोंद घ्यावी. Thank you sir, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता साहेबांनी जो शब्द दिला आहे की कुणीही मध्यस्थी लागणार नाही, कुणी दलाली केली तर त्याच्यावर कारवाई होईल, थोडासा लाभ मिळायला पुढे मागे होईल, शेवटी फंडिंग महत्त्वाचं आहे.
हो. हो, हो. हो.
आता साहेबांनी जो विश्वास दिला आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, खरोखर साहेब सांगितलं ते बरोबर आहे का हे असे दलाल हे समाजाला जे लुटणारे हे खरोखर बंद केले ते साहेबाचं खरोखर धन्यवाद आहे आम्ही.
साहेबांचं कौतुक करा असं बोलायला कोणी सांगितलं नाही ना?
नाही, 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 नाही.
नाही नाही नाही, काय नाही नाही
नाही सांगितलं नाही कोणी, सांगितलं
तर तुम्ही विचारू शकता सगळ्यांना.
विचारू शकता तुम्ही.
नाही.
नाही, मला वाटलं मोर्चाला, म्हणून मी घाबरून गेलो.
आता एवढा कार्यक्षम अधिकारी हे आपल्या विभागाला मिळाला आहे, काय तुमच्या भावना?
हो.
खरोखरच चांगली गोष्ट आहे या आपल्या जुन्नर तालुक्याशिवाय या एवढ्या अधिकारी एवढ्या साहेब सर्व चांगली भेटलेली. अनेक शाळेहून त्यांनी जे सर लोक असतील त्यांना हे केलेले आहे, सस्पेंड केलेले आहे. हे खरोखर चांगली गोष्ट आहे साहेब. आणि असे अधिकारी खूप म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यात अजून आणून ठेवा सरकारने, माहीत आहे, हीच मागणी आहे सर.
या साहेबांनी आम्हाला जातीचे दाखले कमावून दिले, राशन कार्ड कमावून दिले, सगळं या साहेबांनी सगळ्या किंमत ठेवून आम्हाला ते जातीचे दाखले कमावून दिले.
आता तुम्ही मगाशी म्हणाले बाबा मध्यस्थी कोणी नको, त्या मध्यस्थीकडे तुमचीच लोकं जायची ना,
हो हो सर, मग आमचीच लोक जायची, पण ते
हो, हो.
मग आता तुमचं आव्हान काय अशा लोकांना?
अशा लोकांना या अशा आदिवासी कार्यामध्ये पाऊल ठेवू देऊ नये, हीच आमची नम्र विनंती राहील साहेब यांना.
आणि तुमची काही लोक जे त्यांच्याकडे जातात आणि मग ते त्यांना जे गुंडाळतात, मग तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
हां हो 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 हां हां. तेच जनतेला आम्ही हेच सांगू शकत का बुवा अशा लोकांचं बळी पडू नका तुम्ही. इथे येऊन चौकशी करा, एक व्यक्ती किंवा एक दिवस वेळ काढून तुम्ही या आणि चौकशी करून आणि यावं.
कसं आहे साहेब, आमचे लोक काही शाळेत शिकलेले नाही, काही अडाणी आहेत, ते त्याच्याकडे जातात.
काशाने बाई आपल्या योजना पूर्ण करेल.
पण आता साहेबांनी शब्द दिला आहे की तुम्ही थेट मला भेटू शकता, ते नसेल तर माझ्या असिस्टंटला भेटा, इथं मध्यस्थीची गरज नाही.
हां. हां. नाही नाही.
यांनी त्यांनी कॅमेऱ्यासमोर सांगितले साहेबांनी.
हां, सांगितलं ना.
आता तुमचा विश्वास बसलाय,
हो,
विश्वास बसला.
मध्यस्थीची गरज नाही.
गरज नाही अजिबात.
नाही नाही नाही, आम्हाला मध्यस्थीची गरज नाही.
ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.